चल चल पण. निघाले पाटील. कसं लक्षात राहतंय साऱ्या गोष्टी. बघ कुठली लिफ्ट आली बघते, इकडली आली की इकडली आली. आली आली, कुठली आली बघा, कुठली आली बघ ना, बघ आहे का कसं कळतंय साऱ्या गोष्टी. कशा कळतात साऱ्या गोष्टी शंभू? अरे कसलं हुशार आहे बघितलं का? ए हिरो चल, हा चल, हा आले चल. चला, हा चल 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 पटकन, लगेच जायचे आजवर. आज जास्त नाही फिरवणार तुला मी. लगेच निघतो फिरायला. एकच टार्गेट असते त्याचं, त्याच्याकडेच जाणार ते बघायला कुठं बसलंय काय करतंय. ते बिचारं गपचूप बसलेलं असतं झोपलेलं, हे तिथे जाऊन ओरडतंय. हा हुशार कुठे आहे? पटकन चल निघ, चल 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 चल, बघ कुठं दिसते पटकन तुला. चल, हा चल चल पटकन. ए राजा Babdya चल चल. अरे बाबा इथं कुठं लोळतो खराब. हा चल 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 पुढं चल पटकन, चल चल पटकन पुढं चल, पुढं चल, चल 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 चल, फास्ट चल, फास्ट चल जरा, फास्ट चल, फास्ट चल चल. कुठे गोव्या कुठे दिसला का? चल पटकन, चल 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 चल. हा तिकडच आहे, तिकडच आहे, तिकडच आहे. बरोबर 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 तुझं बात घाबरत नाही. चल कुठं दिसला गड्याला? गाडी खाली दिसला कुठतरी. हां चल, कुठं दिसतंय? कुठं दिसतंय रे? कोण गेलं रे? कोण गेलं? कोण गेलं? चल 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 बघ पटकन, चल चल फास्टमध्ये चल. कोण गेले? चल, लिफ्ट गेली का? लिफ्ट आली का आपली? सवय लागली याला फिरायची, मोकार फिरायची सवय लागली. होय, अरे कुठं दिसतंय तुला? बघ की मग दिसत असलं तर. ते बघ, ठीक का? फिर बाबा तू, फिर फिर फिर, जिथं फिरायचं तिथं फिर. कुठं आहे? हां कुठं आहे? तिकडं नाही, तिकडं कुठं आहे? नाही तिकडं चलते, चल. चल आता वरतीच चल, डायरेक्ट वरती चल, वरती चल. शंभू काय बाळा? हो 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 हो, हुशार आहे हुशार आहे. हा चल, इकडेच इकडेच, बरोबर आहे बरोबर, लिफ्ट इकडेच आहे आपली बाळा. चल चल चल, हुशार आहे हुशार आहेस तू. हां चल. नाही नाही, तिकडे लॉक आहे. अरे देवा, चल उठ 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 उठ, चल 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 फास्टमध्ये. झालं, म्हणजे 10-15 मिनिट अजून माझं काम वाढलं. लोळतंय कसलं आणि काय. चला लिफ्टकडे चल, लिफ्टकडे चल, चल चल लिफ्टकडे चल. अयो देवा, तिकडं नाही रे, लिफ्टकडं, लिफ्ट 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 आपले. थांब थांब थांब. अरे हे हिरो, लिफ्ट आली, लिफ्ट आली, लिफ्ट खाली आली. अरे अहो, कसलं फास्ट चालतंय. काय त्यांनी त्या बुब्याला बघितलंय, काय पळतंय लोगो लोगो. अरे नाही बुब्या नाही आज, चल चल तिकडे. <laughs> ऐकतच नाही ते. आला आला आला, लिफ्ट आली, लिफ्ट आली, लिफ्ट आली, चल. बस आता, बस झालं, चला आता वरती. शंभू अरे चल, दरवाजा उघडते का बघ आणि चल. चला चला चल, <laughs> तिकडे चल घरी. <laughs> अवघड परिस्थिती आहे बाबा याची लय. बघ बघ बघ, हे का, हे का शंभू, शाबाश.